और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी कॅम्प तीन येथील टाऊन हॉलमध्ये Republican Party of India Athawale गट यांची महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत मोठ्या संख्येनं नागरिक, विशेषतः महिला सहभागी झाल्या असून अनेकांनी पक्षप्रवेश केला. आगामी तीन ऑक्टोबरला महाड येथे रिपाई पक्षाचा वर्धापन दिन कार्यक्रम व चौदा ऑक्टोबरला बौद्धगया बुद्धविहार संबंधी होणाऱ्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेण्यासंबंधी सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आपल्या आपल्या प्रभागातील मतदारांशी संपर्क वाढवण्याचे, त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याबाबत आदेश देण्यात आले. उल्हासनगरातील ही बैठक पक्षवाढीसाठी व निवडणूक पूर्व तयारीतील महत्त्वाचा टप्पा मानला जातोय.
आजची बैठक Republican Party of India Ulhasnagar शहर जिल्ह्याची बैठक आयोजित करण्यात आली होती. तीन तारखेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाडला वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनला सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं त्या उद्देशासाठी चौदा ऑक्टोबरला मुंबईला बौद्धगया या विहाराच्या संदर्भामध्ये आंदोलन आहे. त्या आंदोलनाला सुद्धा इथून कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, ती सूचना ती माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी आजची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते अण्णा रोकडे आहेत, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष शांताराम निकम, अंबादास गायकवाड, पंडित निकम, नाना पवार, जिजाबाई चराटे हे सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्यातले कार्यकर्ते उपस्थित होते. अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये ही बैठक संपन्न झाली.
अ, काय ह्या कार्यकर्त्यांना येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीबाबत काही मार्गदर्शक सूचना केल्या का?
नाही नाही पक्षाच्या वतीनं ब मार्गदर्शन तर केलंच. अजून मला वाटतं साडेतीन ते चार महिने या निवडणुकीला आहेत. याच्यानंतर सुद्धा अशा पद्धतीची बैठक आयोजित करून कार्यकर्त्याचं मार्गदर्शन आणि शिबिर पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात येईल. धन्यवाद.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.